साहेब, आपण काल केंद्रीय मंत्री गडकरी यांची भेट घेतली, कोणत्या प्रश्नांच्यावर चर्चा झाली?
या देशाचे दळणवळण मंत्री आदरणीय नितीन गडकरी साहेब यांची काल विविध विषयांच्या बाबतीमध्ये आपण चर्चा करण्यासाठी वेळ मागितली होती आणि काल त्यांनी आपल्या निवासस्थानी त्यांच्या मला वेळ देऊन सविस्तरपणे प्रकल्पांच्या चर्चा केल्या. त्यामध्ये महत्त्वाचा मुरबाड पासून पुढचा जो रस्ता आहे त्याला चौपदरीकरण करणे, टनेल माळशेज घाटातलं टनेलचं काम लवकरात लवकर डी पी आर तयार झालेलं आहे त्याला दिशा देणे, हा महत्त्वाचे दोन टप्पे त्याच्यामधून पूर्ण होतील अशा प्रकारचा एक सगळ्यात चांगला निर्णय त्यात झाला. रायत्याला असलेलं सेंटर वडोदरा एक्सप्रेस समृद्धी त्याचं कमर्शियल हब त्या एरियामधलं होत असताना मुरबाडपर्यंत जो फोर लेन आहे त्याला अजूनही रुंदीकरण करून वडगावपासून पुन्हा त्याला व्यापारीकरणासाठी तो भाग घ्यावा आणि त्याला दिशा द्यावी अशा प्रकारची पण आपण एक मागणी केलेली आहे, जेणेकरून मुरबाडला रोजगार त्याचा खूप मोठ्या प्रमाणात निर्माण होईल. आणि रायता हे सेंटर होतंय, मुंबईला मुरबाडचा माणूस सुद्धा ज्याला जायचे त्यांनी बाय रोड जाणाऱ्यांना कल्याण ठाण्याला जाण्याची गरज नाही. मोजून एक तासामध्ये टनेलच्या माध्यमातून, पनवेल टनेलच्या माध्यमातून आपण सी एस टीला पोहोचू. त्यामुळे मुरबाडकरांना रायता हे सेंटर गोयली हे महत्त्वाचा टप्पा पूर्ण होतोय आणि त्याला दिशा मिळते. गडकरी साहेबांनी लवकरात लवकर त्या रस्त्यासाठी आणि त्या टनेलच्या कामांसाठी पाहणी करण्यासाठी वेळ देण्याचं मान्य काल केलं. हे प्रकल्प निश्चितपणे मार्गी लागतील. त्याचबरोबर बदलापूर शहराच्या रिंग रूटचा प्रश्न, संपूर्ण शहराला रिंग रूट करायचे आहे, त्यालाही काल त्यांनी डी पी आर बनवण्यासाठी सूचना केल्या. काटईपासून शिलफाटा, काटई, बदलापूर, बोराटपाडा असा धसई वैशाखरे हा नॅशनल हायवे करण्यासाठी त्यांच्याकडे आपण आग्रही आहोत आणि त्यालाही नॅशनल हायवेचा दर्जा मिळाल्यानंतर त्याला सुद्धा आपण फोर लेन करतोय, जेणेकरून या भागाला रस्त्यांचं जाळं तयार करण्यासाठी गडकरी साहेबांनी कालच्या चर्चेमध्ये खूप चांगल्या प्रकारचा निर्देश दिले आणि लवकर मार्गी लागतील असा मला विश्वास आहे.
ओके.